मंडळी, चंद्रपूर जिल्ह्यातून एक थरारक घटना समोर येते. चंद्रपूर जवळील जुनोना जंगलात बापलेक आणि अस्वलामध्ये जोरदार झुंज पाहायला मिळाली. जंगलात कुड्याची पानं तोडायला गेलेल्या बापलेकांवर अस्वलानं अचानक हल्ला चढवला. या झटापटीत जखमी झालेल्या बापलेकांना चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. परंतु वडिलांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढे नागपूरमधल्या एम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान सोमवारी त्यांचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे गंभीररित्या जखमी असलेल्या अस्वलाचाही चंद्रपूर ट्रान्झिट सेंटरमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या अत्यंत धक्कादायक आणि थरारक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. काय आहे त्या व्हिडिओमध्ये? शनिवारी सकाळी जुनोना जंगलात नक्की काय घडलं त्याची सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. शनिवार 23 ऑगस्ट पासून या घटनेचा 2 मिनिटाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, ज्यात काही व्यक्तींचा मोठा आक्रोश ऐकायला मिळतोय. काही जण त्या जंगली अस्वलाला घटनास्थळाहून हुसकवण्याचा प्रयत्न करताना दिसतात. अस्वलाला दूरवरून काठ्यांनी आणि कुऱ्हाडीनं मारहाण केली जात असल्याचं बघायला मिळतंय. पण त्यापूर्वी काय घडलं होतं? तर शनिवारी बैलपोळ्याचा सण उत्साहात सगळीकडे साजरा करण्यात येत होता. चंद्रपूर तालुक्यातल्या जुनोना गावातही शेतकऱ्यांची लगबग सकाळपासून सुरू होती. Arun Kukse आणि मुलगा विजय कुकसे हे दोघे जण सकाळीच गावच्या हद्दीतील जंगलात कुडा या वनस्पतीची पानं आणण्यासाठी गेले होते. दोघे वेगवेगळ्या दिशेला असताना अचानक झाडाझुडपांमधून जंगली अस्वलानं Arun Kukse यांच्यावर हल्ला चढवला. दुसऱ्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये अरुण यांच्या शरीराचे लचके तोडताना अस्वल दिसून येतोय. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांचा मुलगा विजय त्यांना वाचवण्यासाठी धावत आला, पण अस्वलानं विजयला सुद्धा गंभीर जखमी केलं. त्याच्या वडिलांवर हल्ला तर इतका भयंकर होता की Arun Kukse यांच्या डोक्यातील मेंदूचा काही भाग नंतर घटनास्थळी आढळून आला. बापलेकांचा आरडाओरडा ऐकून जुनोना गावकऱ्यांनी त्यांच्या बचावासाठी जंगलाकडे धाव घेतली. गावकऱ्यांच्या अनेक प्रयत्नानंतर त्या बापलेकांची अस्वलाच्या तावडीतून सुटका झाली, पण त्यासाठी अस्वलावर दगड काठ्यांसोबत कुऱ्हाडीचे वार करण्यात आले. नंतर अस्वल जंगलात पळून गेला. पण गावकऱ्यांनी केलेल्या या हल्ल्यात अस्वलाच्या अंगावर कुऱ्हाडीचे 10 पेक्षा अधिक घाव असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान घटनास्थळी गावकऱ्यांनी हे भयंकर दृश्य स्वतःच्या डोळ्यांसमोर पाहिल्यानं नंतर गाव परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. संतप्त झालेल्या नागरिकांनी त्या अस्वलाला जेरबंद करण्याची मागणी केली. ही घटना चंद्रपूर वन विभाग महामंडळाच्या अखत्यारीत येते. चंद्रपूर FDCM rescue टीमचे अधिकारी रेंज फॉरेस्ट ऑफिसर घनश्याम नायगमकर यांच्याशी संपर्क साधून त्यांनी मदत मागितली. त्यांनी तत्काळ आपल्या RRU अर्थात रॅपिड रिस्पॉन्स युनिटला सोबत घेऊन घटनास्थळ गाठलं. त्यांच्यासोबत वन विभागाची संदर्भातील डॉक्टरांची टीम पोहोचली. RFO आणि डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार अस्वल गंभीर जखमी होऊनही सशक्त असल्यानं जवळ गेलं की अंगावर धावून यायचा. त्यामुळे त्याला सर्च करून रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाच्या पथकाला तब्बल 3 तास ऑपरेशन राबवावं लागलं. डॉक्टरांमार्फत दूरवरून बेशुद्धीचे इंजेक्शन देताना सुरुवातीचे 2 प्रयत्न व्यर्थ गेले. मात्र तिसऱ्या प्रयत्नात अस्वल बेशुद्ध झाला. त्यानंतर जवळून तपासणी केली असता त्याच्या शरीरावर गंभीर जखमा आढळून आल्या. त्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला चंद्रपूर इथल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं. पण नंतर उपचारादरम्यान अस्वलाचाही मृत्यू झाला. दरम्यान शनिवारी सकाळी हा सगळा थरार घडल्यानंतर अरुण आणि विजय कुकसे यांना चंद्रपूर इथल्या सामान्य रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं. मात्र अरुण यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना नागपूर इथल्या एम्स हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. अगोदर शनिवारी अस्वलाशी आणि नंतर सोमवारी अरुण यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्यात त्यांना आपला जीव गमवावा लागला. तर मुलगा विजयवर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती सध्या तरी मिळते. चंद्रपूर जिल्ह्यात कायमच मानव आणि वन्यजीव संघर्ष पाहायला मिळतो. मात्र आता तो अजूनही तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जुनोना जंगलात आतापर्यंतच्या वाघाच्या हल्ल्यात किंवा नागरिक जखमी किंवा मृत झाल्याच्या घटना समोर येत होत्या. परंतु आता गावच्या हद्दीत असलेल्या या जंगलात वाघासोबत अस्वलांचा शिरकाव झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. सोबतच शनिवारी झालेल्या अस्वलाच्या हल्ल्यात 55 वर्षीय अरुण काशीराम कुकसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. त्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून कळवा आणि Maharashtrabhumi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.